सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.
आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे देऊळगाव राजा तालुका प्रतिनिधी उषा डोंगरे यांनी दिलेल्या माहितीनुसार, मेहुणा राजा गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवप्रतिष्ठान मंडळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याची स्थापना केली आहे. या पुतळ्याची महापूजा आरती माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी उपस्थित माजी उपाध्यक्ष गंगाधर भाऊ जाधव, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ चित्ते, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष राजभाऊ शिरसाट, कार्यकर्ते गजानन पवार व शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद घोगे, शिवसेना नेते नंदन खेडेकर, सरपंच सौ मंदाताई बोंद्रे, उपसरपंच साहेबराव काकडे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील संजय राजे, आनंद राजे, मधुकर सोनवणे, दत्ता जाधव, ज्ञानेश्वर बोंद्रे, लक्ष्मण डोके, शिवाजी झोटे, गजानन वैद्य, किसन बोंद्रे आणि गावकरी, महिला, पुरुष, भजनी मंडळी व अनंतराव देशमुख यांनी शिवचरित्र या विषयावर शिवाजी महाराज यांचे व्याख्यान केले आणि गावामध्ये शिवपालखी मिरवणूक काढण्यात आली. विविध कार्यक्रमाचं आयोजन व महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घेतला.